ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा दतवाड केंद्रस्तरीय सांस्कृतिक स्पर्धा टाकळीवाडीत उत्साहात दतवाड केंद्रस्तरीय सांस्कृतिक स्पर्धा विद्या मंदिर टाकळीवाडी येथे एकोणीस डिसेंबर रोजी उत्साहात संपन्न झाल्या स्पर्धेचं उद्घाटन उपसरपंच प्रमिला आवटे केंदपा कांबळे तुकाराम चिगरे भरमु बदामे व व्यवस्थापन समिती अध्यक्ष शुभांगी खोत यांच्या हस्ते संपन्न झाले तर बक्षीस वितरण समारंभ खुशाल कांबळे बाजीराव गोरे अनिल कांबळे यांच्या हस्ते संपन्न झाले या प्रसंगी केंद्रप्रमुख सुभाष कुरुंदवाडे संतोष चिकरे लक्ष्मण निर्मळे शेंडुरे निशांत गोरे मनीषा निर्मळे बाळाबाई कांबळे उपस्थित होते सांघिक स्पर्धेचा निकाल पुढील प्रमाणे समूह गीत वरिष्ठ गट प्रथम कन्या दत्वाड द्वितीय टाकळीवाडी तृतीय कन्या घोसरवाड कनिष्ठ गट प्रथम कन्या दत्वाड द्वितीय कुमार हेरवाड तृतीय टाकळीवाडी समूह नृत्य वरिष्ठ गट प्रथम कन्या दत्वाड द्वितीय नवे दानवाड तृतीय कन्या घोसरवाड कनिष्ठ गट प्रथम दानवाड द्वितीय कन्या दत्तवाड तृतीय कन्या घोसरवाड नाट्यकरण वरिष्ठ गट प्रथम टाकळीवाडी द्वितीय नवे दानवाड तृतीय कन्या दत्तवाड कनिष्ठ गट प्रथम कन्या हेरवाड द्वितीय टाकळीवाडी तृतीय कन्या घोसरवाड प्रश्न वरिष्ठ गट प्रथम कन्या हेरवाड द्वितीय कन्या दत्तवाड तृतीय कुमार हेरवाड हेरवाड कनिष्ठ गट गट प्रथम प्रथम कन्या द्वितीय तृतीय कुमार कथाकथन वरिष्ठ फकीर कन्या दत्तवाड द्वितीय सर्वेशा कांबळे कन्या घोसरवाड तृतीय संस्कृती मोडके कुमार नवे दानवाड कनिष्ठ गट प्रथम आरोही धुमाळे कन्या दत्तवाड द्वितीय अंजली निर्मळे टाकळीवाडी तृतीय अक्षरा पाटील कन्या हेरवाड सांस्कृतिक स्पर्धा पार पाडण्यासाठी गटशिक्षण अधिकारी भारती कोळी शिक्षण विस्तार अधिकारी अनिल ओमासे यांचे मार्गदर्शन लाभले तर केंद्र प्रमुख सुभाष कुरुंदवाडे रमेश कोळी राजू जुगळे संजय दळवी भालचंद्र खोत सहदेव माळी दिलीप शिरढोनी यांचे सहकारी लाभले महानकन्यासाठी महेश पवार टाकळीवाडी